तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. अकरावी व बारावी science, J E E, C E T, NEET आणि एन डी एसाठी चौदा वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita.
ते परेशान हो सकता है, पराजित नहीं. खरं तर मी सर्वप्रथम Khanapur च्या नागरिकांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तुम्ही सत्कार माझा या ठिकाणी आयोजित केला. मित्रांनो, मी एक एक शब्द, एक सिनेट सदस्य आपल्याला माहिती असावी, शिवाजी विद्यापीठाचा सिनेट सदस्य आणि या सिस्टीमचा कशा पद्धतीने या ठिकाणी भाग होतो आणि जे काही झालं ते तुम्हाला माहिती असावं. या संदर्भात थोडीशी या ठिकाणी मी जास्त वेळ न घेता व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सर्व सदस्य, त्याचबरोबर सचिन दादा, बाकीचे सर्व नगरसेवक असतील, सर्व मान्यवर असतील, विचारवंत असतील. बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ही शिवाजी विद्यापीठाच्या इतिहासातील अविस्मरणीय तारीख. त्या दिवशी सिनेटमध्ये ज्या पद्धतीनं हा ठराव मंजूर झाला, सिनेट हे सभागृह उच्च शिक्षण किंवा विद्यापीठातील सर्वोच्च सभागृह आहे आणि त्या ठिकाणी घेतलेले जे निर्णय असतात ते कशा पद्धतीने या ठिकाणी त्याची अंमलबजावणी होते या संदर्भात मी ह्या टेक्निकल बाबी संदर्भात सांगणार आहे. विद्यापीठ नियम दोन हजार सोळा, विद्यापीठ कायदा, त्या कायद्यामध्ये एक अशी तरतूद आहे, पॅराग्राफ नऊ आणि दहा, मी आता ते डिटेलमध्ये सांगत नाही, की उपकेंद्रांची निर्मिती झाली पाहिजे आणि त्या संदर्भात उपकेंद्र निर्मिती होत असताना शिवाजी विद्यापीठाची दोन या ठिकाणी जिल्हे, एक Satara आणि Sangli या ठिकाणी उपकेंद्राची निर्मिती झाली पाहिजे. अनेक घडामोडी, त्याचा इतिहास मी या ठिकाणी रिपीट करत बसत नाही, फक्त तुम्हाला माहीत असावं वस्तुस्थिती काय असावी. काल आमच्या प्राध्यापक संघटनेची या ठिकाणी मिटिंग झाली, आम्ही सर्व अस्वस्थ झालो. मी शिवाजी विद्यापीठ प्राध्यापक संघटनेचा Sangli जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि जे काय घडतंय, शिक्षण हे आपल्याला मूळ हेतू आहे की हे विद्यापीठाच्या रूपानं या ठिकाणी या वंचित भागातील लोकांना न्याय देणं. आणि दादा जरी आमच्या संस्थेचे अध्यक्ष असले तरी दादांचे विरोधक म्हणून आम्ही तिथं सिनेटमध्ये काम करतो.
म्हणजे प्राध्यापक संघटना ही संस्था चालकांच्या विरोधातली संघटना आहे आणि आमच्या विरोधातनं त्यांचा या ठिकाणी त्यांनी विद्यापीठ विकास आघाडी या ठिकाणी जन्माला घातली. आज शिवाजी विद्यापीठामध्ये तीन घटक आहेत, विकास मंच भाजप प्रणित, एक विकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस आणि एक प्राध्यापक संघटना. विषय असा होता की Sangli मध्ये एक परिसंवाद आयोजित करण्यात आलेला होता. या परिसंवादामध्ये परिसंवादामध्ये चंद्रकांत दादांना या ठिकाणी Sangli चं शिष्टमंडळ भाजप प्रणित लोक भेटली आणि दादांना त्यांनी आवाहन केलं की दादा ही हे उपकेंद्र या ठिकाणी Sangli मध्ये झालं पाहिजे, हे उपकेंद्र Sangli मध्ये झालं पाहिजे. दादा म्हटले दोन मिनिटात सिनेटमध्ये प्रस्ताव मंजूर करून आणा, मी त्याची दोन मिनिटात तुम्हाला मान्यता देतो. सिनेटमध्ये ही तांत्रिक बाब लक्षात लक्षात घ्या, दादा हायर एज्युकेशनचे मिनिस्टर असून सुद्धा त्यांची व्यक्तिगत, मी जबाबदारीने बोलतोय, त्यांची व्यक्तिगत इच्छा Sangli मध्ये होण्याची असतानाही त्यांना माहीत होतं की ह्यातले तांत्रिकतेचे मुद्दे आहे. जोपर्यंत सिनेटमध्ये हा ठराव पास होत नाही, व्यवस्थापन परिषदे व्यवस्थापन परिषदेमध्येच ठराव पास होत नाही, तोपर्यंत या ठरावाला मान्यता मिळत नाही. ही ह्यातली सर्वात मोठी तांत्रिक बाब आपल्याला समजली पाहिजे. त्या दरम्यानच्या काळामध्ये दादांची सिमंट सिनेटमध्ये निवड झाली. मगाशीच त्यांनी इतिहास सर्व सांगितला. धैर्यशील पाटील इच्छुक होते, परंतु दादांनी ह्या Khanapur चा तुमचा हा सर्व संघर्ष तुमच्या या ठिकाणी जवळून चळवळ चळ चळवळीच्या गोष्टी जवळून बघितलेल्या होत्या आणि या एका गोष्टीसाठी दादा सिनेट सदस्य झाले. ज्या वेळेस दुसरी सिनेट झाली, दादांची ही पत्रकार परिषद बघितल्यानंतर दादांची अस्वस्थता मी बघितलेली आहे, वैभव दादांची. दादा शनिवारच्या निमित्तानं कॉलेजवर आले आणि दादा म्हणाले, सर आपल्याला काय करता येईल? दादांनी सांगितलं, सर ठराव करा. आणि तो ठराव, त्या ठरावाचं वैशिष्ट्य असं असतं, तुम्हाला सांगतो, ठराव तो पाच सहा ओळीचा ठराव होता. त्या ठरावामध्ये एखादी वेलांटी, उकार, स्वल्पविराम जरी चुकला तरी तो ठराव नामंजूर होतो. बहुमत असूनही ठरावामध्ये जर या ठिकाणी काही जणांनी प्रश्न विचारले जर ते या ठिकाणी त्याच्यावर चर्चा झाली तरी ठराव मंजूर होत नाही. आणि मग सभागृहामध्ये तुम्हाला हे काय ग्रामपंचायतीचं, पंचायत समितीचं किंवा जिल्हा परिषद नाही, ही विद्वत्त सभा आहे, अतिशय विद्वान लोक तिथे या ठिकाणी आहेत. आणि मग त्या सर्व हे मेळ घालायचा कसा? विकास आघाडी दादांनी या ठिकाणी त्याचबरोबर मगाशी गोपीचंद पडळकर साहेबांचा उल्लेख केला. गोपीचंद पडळकर साहेब त्यावेळेला दिल्लीला होते, गडकरींच्या कामानिमित्त गेलेले होते. दादांनी कॉन्टॅक्ट केला आणि तुम्हाला इथं यायला लागतंय. मग पक्ष बाजूला ठेवून त्या ठिकाणी गोपीचंद साहेब नंतर कधी ना कधी या ठिकाणी त्याचा उलगडा करतील. गोपीचंद साहेब पहाटे साडेचार वाजता आले, दादांनी सर्व तयारी केली. तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणचे बत्तीसावा ठराव ठराव होता, पहिले तीस एकतीस ठराव नामंजूर झालेले होते. त्याच्यामध्ये कुलगुरूंचा सुद्धा ठराव प्रशासनामधला नामंजूर केलेला होता. आणि दादांची चलबिचलीत मी आम्ही पाहत होतो. दादाने आम्हाला आवाहन केलं होतं की प्राध्यापक संघटना, आम्ही तुमचं, आम्ही विरोधक एकमेकाचा आहोत, परंतु तुम्ही या ठिकाणी ह्या वंचित या ठिकाणी भागासाठी तुम्ही एकत्रित येणं गरजेचं आहे. त्यासाठी आमच्या प्राध्यापक संघटनेची एक विशेष कार्यकारिणी झाली आणि या संदर्भात आपल्याला Khanapur साठी आपल्याला या ठिकाणी या नेतृत्वाच्या पाठीमागे उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. सभागृहातलं त्या दिवशी मी जी हे ते शूटिंग दादांचे मी केलेलं आहे, जे लाईव्ह चित्र होतं त्याच्यामध्ये सभागृहामध्ये ज्या वेळेला दादांनी हा मुद्दा सर्व, कारण की सांगलीकरांची इच्छा होती, प्रामाणिकपणे सांगतो, सांगलीकरांची इच्छा होती की हे सभा काहीही करून या ठिकाणी हे Sangli ला झालं पाहिजे, त्यात काय वावगं काय असं वेगळं असं नव्हतं. परंतु दादांनी त्यांनाही, दादा विकास आघाडीचे प्रतोद आहेत, सिनेटचे गटनेते आहेत, मुख्य गटनेते आहेत, आणि तिथं संपूर्ण सभागृह ज्यावेळेला दादा ठराव मांडण्यासाठी उठले त्यानंतर या ठिकाणी त्याला अनुमोदन म्हणून दादांनी विश्लेषण केलं, का गरजेचं आहे, कसे लढे चालू आहेत, इथल्या लोकांची समस्या काय आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी त्याची पूर्तता होऊ शकते, हे सविस्तर मांडल्यानंतर या ठिकाणी त्याला अनुमोदन गोपीचंद पडळकर साहेबांनी दिलं. विशाल पाटील, विशाल गायकवाड सूचक झाले. त्यानंतर परमने संजय परमने बोलले आणि माझं शेवटचं या ठिकाणी झालं. तुम्हाला एवढ्या साध्या गोष्टी आणि सरळ वाटतात, एवढ्या ह्या सोप्या गोष्टी नव्हत्या. Sangli जिल्ह्यामध्ये कणखर नेतृत्व असणाऱ्यांची फौज आहे, प्रत्येकाची इच्छा होती की हे मतदारसंघामध्ये आपल्या झालं पाहिजे, परंतु या टेक्निकल बाबी असल्यामुळं ज्या दिवशी ठराव मंजूर झाला, ज्या दिवशी ठराव त्या सभागृहामध्ये एक मतानं, आम्हाला पण आश्चर्य वाटलं की असं कधी घडलं नाही विद्यापीठाच्या इतिहासामध्ये एक मतानं. आणि त्या दिवशी त्यांची मी चलबिचल पाहिली, त्यांच्या डोळ्यातलं आनंद अश्रू पाहिलं. सभागृह तो ठराव मंजूर झाल्यानंतर दादा बाहेर आले, त्याने आम्ही बघितलं सगळं हे, म्हणजे आम्ही हे सगळं लाईव्ह बघत होतो. ठराव मंजूर झाला, त्यानंतर त्यातल्या तांत्रिक बाबी दादांनी परत पुढे समजून घेतल्या. व्यवस्थापन परिषदेमध्ये हा ठराव परत मंजूर होणं गरजेचं होतं, तिथं दादांनी हा ठराव मंजूर करून घेतला. त्यानंतर दुर्दैवानं आता अशी वेळ होती की नंतर बातम्या यायला लागल्या, चंद्रकांत दादांनी या ठिकाणी प्रॅक्टिकली हा शब्द वापरला आणि हे शक्य आहे का, राजकारण ह्याच्यामध्ये आणू नका, हे लक्षात आल्यानंतर योगायोगानं दादा त्या ठिकाणी अजितदादा पवार पक्ष पक्षांच्या गटामध्ये असल्यामुळं आम्ही ते दादांनी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मुंबई गाठलं. मुंबईमध्ये या ठिकाणी जाऊन नंतर वृत्तांत सचिन दादांनी तो सर्व वृत्तांत सांगितला की त्या सर्व हायर एज्युकेशनच्या सेक्रेटरीला बोलवून घेतलं, त्या सगळ्या या ठिकाणी मागण्या केल्या. त्याच्यापेक्षा पुढची अडचण सांगतो तुम्हाला, ही जी उपसमिती होती ह्या उपसमितीमध्ये बऱ्यापैकी, आता मी कुणाची नावं घेत नाही, परंतु ती सुद्धा आपल्याला अनुकूल नव्हती. परंतु त्या उपसमितीचे अध्यक्ष हे दादांच्या या ठिकाणी विकास आघाडीचे या ठिकाणी प्राचार्य व्ही एम पाटील हे त्या ठिकाणी या ठिकाणी अध्यक्ष, ते अध्यक्ष करण्यासाठी दादांनी वेगळी बांधणी बांधली आणि त्यानंतर ही उपसमिती नेमली. उपसमितीचा अहवाल हा सकारात्मक आला पाहिजे या संदर्भात ओळ ना ओळ रेग ना रेग त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घातलं. हे सर्व झाल्यानंतर सर्व ड्राफ्ट तयार केल्यानंतर फक्त केवळ तुम्हाला सांगतो, सिनेटचा ठराव मंजूर झाल्यानंतर कायद्याच्या भाषेमध्ये सांगतो, सिनेट ही याचे त्याच्या त्याचे अध्यक्ष हे कुलपती म्हणजे राज्यपाल असतात. हा संपूर्ण ड्राफ्ट राज्यपालांच्याकडे गेला आणि त्याच वेळेला राज्यपालांची त्याच्यावर सही झाली. राज्यपालांची सही झाल्याशिवाय, मी जबाबदार प्राध्यापक आहे बोलतोय, राज्यपालांची सही झाल्यानंतर ज्या वेळेला विधिमंडळामध्ये हा प्रस्ताव येतो त्यावेळेला त्याला सहसा विरोध करता येत नाही. म्हणजे त्याच वेळेला शंभर टक्के अनुमती या ठिकाणी मिळालेली होती. आता लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी अनेकांनी वेगवेगळे प्रयत्न केले असतील. आम्हाला कुणाची जलसा नाही किंवा काय नाही. शेवटी या भागातला आता तुमचा दुसरा लढा सुरू होणार आहे, या जागा भरल्या जाणार आहेत. यामध्ये भूमिपुत्रांना ज्यावेळेला कोल्हापूर शिवाजी विद्यापीठ स्थापन झालं त्यावेळेला कोल्हापुरातल्या या ठिकाणी भूमिपुत्रांना त्या त्याच्या त्याच्यामध्ये घेतलं आणि नोकऱ्यांची या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली. तुम्हाला अजूनही खूप संघर्ष करावा लागणार आहे, लक्षात घ्या. एवढं वाटतंय तेवढं सोपं नाही, परंतु हे सगळं होत असताना मी बघतोय, अहो मुंबईला चार चार हेलपाटे आम्ही बघतोय, दादा हे असं करा तसं करा, ह्या तांत्रिकता बाबी, ह्या किती तांत्रिकता, एवढं वाटतं एवढं सोपं आहे का सिनेटमध्ये? मग तुम्ही का नाही? ह्याच्या अगोदरचे लोकप्रतिनिधी होते. बळवंत कॉलेजला दोन हजार तेरा साली हे जे संकल्पक आहेत एन जे पवार साहेब, कुलगुरू साहेब, यांचा एक कार्यक्रम झालेला होता. भाऊ त्या कार्यक्रमाचे आमदार म्हणून अध्यक्ष होते, पतंगराव साहेब होते प्रमुख उपस्थिती म्हणून. आणि ते खरी संकल्पना बळवंत कॉलेजच्या त्या सभागृहामध्ये या ठिकाणी, म्हणजे मी त्या साक्षीदार आहे, मी त्यावेळेला प्राध्यापक होतो. आणि मग त्याच्यानंतर तो सत्कार झालेला फोटो मी ज्यावेळेला एन जे पवार कुल कुलगुरू साहेबांना भेटायला गेलो विद्यापीठा ह्याच्यामध्ये त्यांच्या कुलगुरूच्या निवासस्थानी, त्यांनी भाऊंचा आणि त्यांचा आणि आजही त्यांच्या कदाचित निवासस्थानामध्ये तो फोटो असेल तर तुम्ही पाहिला असेल. मला इथं कोण किंवा ह्याच्या ह्याच्यामध्ये मुद्दा येत नाही, परंतु लक्षात घ्या, त्या सभागृहामध्ये ह्या सगळ्या गोष्टी, ह्या कायदेशीर बाबी जमून आणलं ही सोपी गोष्ट नव्हती. आणि ह्या तांत्रिकता बाबी ही त्याची खरी अडचण होती. आजही Satara मध्ये चार कॅबिनेट मिनिस्टर आहेत, Satara मध्ये हा निधी पण तो अजून ते डिक्लेअर करू शकले नाहीत, लक्षात घ्या. परंतु ही जी बाब होती दादांनी आता खरं तर त्यांची घालमेल मला वाटलं की पुढे यावं, आम्ही आजपर्यंत पुढे आलो नाही, कारण की ते लढतायत, ते करतायत, तुम्ही कार्यकर्ते येऊन भेटताय, वाटचाली सगळ्या बघताय, कायदेशीर बाबी बघतोय आम्ही. आणि मग आता ह्याच्यानंतर विहम पाटलांची भूमिका सुद्धा, ते बिचारे नाहीत आता इथं, खरं तर आम्ही त्यांना एकोणतीस तारखेच्या कार्यक्रमाला आम्ही इथं बोलवलेलं आहे आमच्या वार्षिक पारितोषिक वितरणाला. ज्ञात अज्ञातांचे या ठिकाणी अनेकांचा तुमचा रोलही महत्त्वाचा आहे. तुम्ही ज्या पद्धतीनं लढला, तुम्ही ज्या पद्धतीनं दादा तुमची ताकद बघून दादा या ठिकाणी ह्या तांत्रिकतेच्या मुद्द्यामध्ये घुसले आणि ह्या अडचणी ह्या लक्षात घ्या, ह्या सर्व अडचणीवर मात करण्याचं काम जे आहे ते दादाने केलं. आणि म्हणून मी एक प्राध्यापक म्हणून मी या ठिकाणी प्राध्यापक शिवाजी विद्यापीठ प्राध्यापक संघटनेचा अध्यक्ष म्हणून खरोखर या संकल्पना एन जे कुलू कुल कुलगुरू साहेबांची, त्याचबरोबर ह्याचे जे शिल्पकार आहेत हे फक्त केवळ आणि केवळ दादा तुम्ही नसता तर या ठिकाणी Sangli ची फौज एवढी मोठी होती की ती तो तो अहवाल द्यायचा होता, काहीही करून त्यांना ते Sangli ला घ्यायचं होतं. आणि फक्त केवळ तुमची राजकीय ताकद लागली, अजितदादांचा तुम्हाला फुल्ली त्यावेळेला सपोर्ट मिळाला आणि तुम्ही ज्या पद्धतीने भूमिका घेतली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश आलं. आता हा नंतरचा भाग आहे, निवडणुका झाल्या, अमुक झालं तमुक झालं, परंतु एक मी आमच्या शिवाजी विद्यापीठ प्राध्यापक संघाच्या संघाच्या वतीनं मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या गोष्टी प्रामाणिक ज्या वेळेला होतात, तुम्ही ज्या वेळेला करता त्यावेळेला निश्चित तुमचं ध्येय एक ठरलेलं असतं, ते कुठलंही नाही म्हणजे कोणी केलं काय केलं सगळ्यांचा रोल आहे, सगळे अनेक ज्ञात अज्ञात घटक याच्यामध्ये सहभागी आहेत, परंतु ह्या कायद्याच्या बाबतीत या ठिकाणी ह्या सगळं पूर्तता करण्याचं काम हे दादाने केलं. बोलण्याजोगं खूप आहे, वेळप्रसंगी आम्ही ज्या ज्या वेळेला मुद्दे येतील त्यावेळेला बोलू. खरं तर आम्ही काल प्राध्यापक संघटनेची आम्ही पत्रकार परिषद घेणार होतो, तुम्ही ह्याच्यामध्ये राजकारण आणू नका. जसं तुम्ही या ठिकाणी तुम्ही तुम्हाला काय लावायचं ते लावा, परंतु मूळ हेतू जो आहे शिक्षणाचा तो ह्याच्यापासून वंचित होता कामा नये. जो हेतू आहे, हेतू हा आहे की इथल्या लोकांच्या या ठिकाणी नोकऱ्या लागल्या पाहिजेत. पदविका पदवी असेल, पदव्युत्तर असेल, पी एच डीची असेल, जवळपास चौऱ्याऐंशी स्टाफ, तो आकडा किती असावा, कर्मचारी किती असावेत ह्याचे बारकावे बघून तो दादांनी रिपोर्ट तयार केला आणि तो जसाच्या तसा झालेला ड्राफ्ट राज्यपाल महोदयांनी मान्य केला. हे यश दादांचं आहे. जास्त काय बोलत नाही. धन्यवाद, मला बोलण्याची संधी दिली या ठिकाणी Khanapur.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.